मंचावर हिरे माणिक रत्न अशी मान्यवरांची मांदियाळी उपस्थित आहे. या सर्व मान्यवरांचं मी शोभा कुलकर्णी सर्व संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत करते. क्रीडाप्रेमींनो, आपल्यासाठी हा भव्यदिव्य सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांच्या आयोजनामधून, क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या संयोजनामधून आणि या भव्य दिव्य सोहळ्याचं होत असलेलं आयोजन यासाठी आज असलेली मान्यवरांची मांदियाळी आणि आज खास या मान्यवरांचा सन्मान करणं हे आपलं यथोचित सन्मानाचं कर्तव्य आहे.
एक नंबर.
आणि म्हणूनच सर्वप्रथम मी निमंत्रित करते आपल्या सगळ्या या मान्यवरांच्या सन्मानासाठी आपल्या संयोजन समितीला. अर्थातच हा भव्य दिव्य सोहळा या संयोजनाचा सर्वप्रथम आपल्या या सर्व मान्यवरांचा सन्मान आपण करणार आहोत.
चालू कुस्ती संपल्यानंतर विशाल रानवडे लाल कस्टूम आणि अभिषेक गडदे पुणे शहर निळा कस्टूम 87 किलोची फायनलची कुस्ती होईल. दोन्ही पैलवानांनी लगेच तयारी करून या.
आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.